संदीप भाऊ, तुमचे वडील कुठे आहे? व्हिडिओमध्ये दिसत नाही. आधी
तर एक सांगतो तुम्हाला मित्रांनो, आमचे वडील गेल्या 14 वर्षापासून आमच्यासोबत नाही राहत. आमचे वडील आहे आम्हाला, पण काही विशेष सगळं काही गेलंय त्याच्यामुळे आमचे
तो पण एक
मी जे झेलतोय ना ते तेवढे ती पण झेलते, एवढंच आहे.
नाही, हा असं असतं, असं समजून घेतो का ना. दीदी, तुम्ही बेबी प्लॅनिंग कधी करताय? खूप वाट बघते मी. आणि प्लीज करून एकमेकांची इज्जत सोशल मीडियावर काढून परत एक व्हायला लाज नाही वाटली का? आणि आधीची कास्ट काय होती?
नाही वाटलं. भारी प्रश्न आहे हा, लय भारी प्रश्न आहे.
भरपूर जणांना माहित नव्हतं कुणाचं आहे. नंदिनी भाग्यवंत.
मी जे केस आहे ना, म्हणजे 2-2 3-3 दिवस ते धुवत नाही. असं काय
पहिली गोष्ट म्हणजे हा मी खरं आहे, हे आठवड्यातनं फक्त भूमिताई आणि ऋतुताई तुम्ही सोबतच बेबी प्लॅन करा. भूमिताई, तू स्कूटी चालवत जा ना. आई फॅमिली अँड आई पासून कधीच वेगळे होऊ नका.
आई.
तिघ ब्रदर आणि आई एकत्र राहा. आम्हाला खूप आनंद.
नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर आम्ही आज Q&A video काढलाय एकदम मस्त पैकी, आणि विचारायचे सर्वांना विचारायला सांगितले की तुमचे प्रश्न काय, आम्ही उत्तर देणार आहे. डबल डबल प्रश्न
कम्युनिटी पोस्ट सोडली होती, त्यावर प्रश्न टाकलेच आहेत. भरपूर लोकांनी प्रश्न टाकलेत. वाचूया का?
वाच, आणि ज्या डबल डबल टिबल टिबल कमेंट असेल त्या नाही घेणार, फक्त नाव वाचन पूर्ण.
हा, आताच
ओके,
पहिला प्रश्न आहे, दादा मला तुम्हाला भेटायचं आहे, मला प्लीज, बिग फॅन आहे तुमचा, खूप दिवसपासून फॉलो करतो मी तुम्हाला. मी राहतो संभाजीनगरला, पण येईल तू मला भेटायला प्लीज.
नाव काय आहे त्याचं?
कार्तिक परकडे.
कार्तिक भावा, पुढच्या महिन्यात मी संभाजीनगरला येणार आहे, त्यावेळी स्टोरी टाकन, नक्कीच भेटन. वहिनीला काही घेऊन येणार नाहीये मी, अजिबात नाही आणणार आहे, फक्त मी एकटा येणार आहे. माझं थोडं काम आहे तिकडं, म्हणून मी येणार आहे.
हे बघा, मला जायची इच्छाही नाही.
नाही, म्हणून मी येणार आहे.
हे बघा दादा,
घ्या दुसरा प्रश्न. भावा येणार, तुला भेटेल मी. हा
मी पण येणार आहे एकटी. परत पुढचा प्रश्न आहे समीक्षा पारधी यांचा. हाय, तुम्ही असंच लोकांना हसवत राहा, तुम्हाला खूप सक्सेस मिळावं हीच देवाकडे प्रार्थना करते.
समीक्षाताई, पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद आणि खूप भारी तुम्ही कमेंट केली आहे. नक्कीच आम्ही सर्वांना हसायचा प्रयत्न अजून करणार आहे.
नक्की नक्की. पल्लवी चौर यांचा प्रश्न आहे.
नीट वाच, नीट नीट वाच ना, नीट वाच, नीट नीट.
हा सॉरी, पल्लवी चौरे.
हा
माझी हेअरस्टाईल बिघडली ना, हा तुमचं डायरेक्ट कलर करून टाकेन. आदित्यचं लग्न कधी आहे दादा?
आदित्यचं लग्न अजून तर काय आम्ही मनावर घेतलं नाही, घेतलं होतं पण परत कॅन्सल केलं, कारण की थोडा उशिरा करायचं आहे. आदित्य शेवट राहिलाय, आदित्यचं लग्न मोठं करायचं आहे, बस म्हणून आम्ही थांबलेलो आहे.
हो.
दुसरा प्रश्न,
आरू 9351, भांडण झाली ते त्यावेळी भूमीच्या घरचे काय बोलले नाहीत का?
त्यावेळेस भूमीच्या घरचे बोलले, पण त्यांना
हे बघा, आमचं भांडण होतं, त्यांचं काही मध्ये हे नव्हतं, तर त्यामुळे त्यांना एक समजून सांगण्याचं काम होतं. हा, ते पण चिडले आमच्यावर, भरपूर लोक चिडले, तेवढेच नाही तर भरपूर लोक आमच्यावर चिडले.
भरपूर लोक का चिडले की तुम्ही घर सोडायचं नव्हतं, घर सोडायचं नव्हतं, त्याच्यामुळे झालं ते झालं मित्रांनो.
हा, या गोष्टीमुळे. तर हे एवढंच म्हणणं होतं माझ्या घरच्यांचं सुद्धा का तुम्ही घर सोडायचं नव्हतं, आणि तेच सांगितलं. पण आज शेवट आमच्या डोक्यात राग होता आणि हा आमचा निर्णय होता, म्हणून आम्ही तो.
राग माणसाचा लय अवघड असतो. पुढचा प्रश्न.
पुढचा आहे श्रुतिका गायकवाड. तुमच्या दोघांची जोडी मला खूप आवडते, मी तुमचे व्लॉग रोज बघते.
ब्लाऊज ब्लॉग म्हणजे ते ही पोरगी काय वाचते काय माहिती.
भूमिताई, तू तुझ्या चॅनलवर रेसिपीचे व्हिडिओ पण टाकत जा ना. हो नक्की मी ट्राय करेल, पण तसं रेसिपी जास्त मम्मी तरीच म्हटलं अजून कसे बोलले नाही, मम्मीच्या चॅनलवर रेसिपी असतातच.
आमच्या दोघांची जोडी खरंच भारी. धन्यवाद.
Thank you so much. Damaji Rathod यांचा आहे, भूमिताई कधी गुड न्यूज देणार आहे? <laughs> देईल ना वेळ आल्यावर.
लवकरच, आता लवकरच, आता तर लवकरच. हा
टीना गायकवाड यांचा प्रश्न आहे, भूमिदीची एक आयब्रो पॉइंट वाली आहे आणि एक वेगळी अशी का? हो ती आयब्रो माझी, बापरे किती नोटीस करतात लोक. हो ती अशी
नाही खरं आहे, भूमीचे म्हणजे ते लहानपणी ना भूमी अशी भीतीला डोकं घासत चालायची ना, म्हणून ते आयब्रो काय खरं बोल.
नाही, असं काही नाहीये.
हा
ते मी जन्मताच माझी आयब्रो अशी आहे, मी तिला भरपूर अशी करण्याचा प्रयत्न केला. ही आयब्रो आहे ना माझी अशी आहे आणि ही अशी आहे बरोबर सरळ, तर हिला मी भरपूर वेळा करण्याचा प्रयत्न केला पण ती दिसत नाही नीट.
एकदा काजळ लावून फिरत पोरगी. थांबा, दुसरे प्रश्न मी वाचतो, दुसरे मी वाचतो बरं का. कोणते? समीक्षा सोनवणे का?
सानिका सोनवणे, बघा किती चुकीचं वाचतात, म्हणून मी देत नाही यांना वाचायला.
नंबर लागलाय हो मला.
सानिका सोनवणे यांचा आहे, हाय दादा, तुमचे व्हिडिओ खूप भारी असतात, मला खूप आवडतात. माझा क्वेश्चन आहे की तुमचं एज किती आहे?
तर माझं एज आहे, मला आता 23 रनिंग होईल, 23 चालू होईल. मी फक्त आता 22 वर्षाचा आहे बस.
आणि मला 21 चालू होणार आहे. पुढचा प्रश्न आहे लतिका पाटील, दादा आता तुम्ही प्लीज वेगळे राहू नका, तुम्ही एकत्र राहा. आता तर विचार सुद्धा करू शकत नाही आम्ही वेगळे राहण्याचा, कधीच नाही, कधीच नाही.
आता नाही, आता पार खून पडला तरी इथंच थांबायचं आपल्याला.
पुढचा आहे अंकिता जाधव, तुमची जोडी खूप छान आहे, असेच खुश आणि हॅपी राहा, happy family made for each other. Thank you so much.
Made for each other म्हणजे काय
आपण दोघं छान कपल आहे म्हणून असं सांगत नका जाऊ, आम्हाला काय नजर लागते.
असं आहे का? नाही काय नाही होतो, बोला तुम्ही बिंदास.
<laughs> उत्कर्ष बसवंत, तुमची कास्ट काय आहे आणि
हा उत्कर्ष बासवंत असल.
हा तुमची कास्ट काय आहे आणि आदित्यचं लग्न कधी करणार आहे?
आधी त्याचं लग्नाचं तर मी अगोदरच बोललोय.
आणि दुसरी गोष्ट आमची कास्ट आहे हिंदू चांभार.
सांबार.
ओके, पुढं.
उत्कर्ष बासवंत यांचा परत प्रश्न आहे, बेबी प्लॅन कधी करणार आहे? हो, आता सांगितलं लवकरच.
सांगितलं ना दादा,
बन 26 असं नाव आहे आईचं. मला तुम्हाला एक विचारायचं आहे, एवढे भांडण करून एकमेकांची इज्जत सोशल मीडियावर काढून परत एक व्हायला लाज नाही वाटली का? आणि जर एकत्र यायचं होतं तर असे भांडणाचे व्लॉग्स का शेअर करत होतास?
नाही वाटले भावा, ते भांडणं होते आणि ते भांडणं झाले होते आमचे खरं मध्ये.
भावा बहिणी
आणि दुसरी गोष्ट, लाज आपल्या माणसांमध्ये परत यायची लाज नाही वाटली आम्हाला.
आपले जे आपले ते आपले, माफी मागायची पण लाज नाही आणि एकत्र यायची सुद्धा लाज नाहीये.
ओके,
आणि माझं एवढंच म्हणणं आहे, जर कुणाला बघायला लाज वाटत असेल तर कृपया कुणी बघू नका.
कोणाला म्हणजे आता काही काही आता हा
पुढचं आहे जागृती डांगे यांचा, मला भूमिताई खूप आवडते. मला विचारायचं आहे की तुमच्या दोघांमध्ये रागवतो कोण जास्त आणि पहिलं बोलायला कोण जातं? हे बघा मी सांगते, हे दोन्ही पण अकाउंट माझ्याकडेच आहे. मी रागवत जरी असले तरी पहिले मीच बोलायला जाते, समोरून कोणीच माझ्याशी बोलायला येत नाही
काय आपली काही चुकीच नसते ना. हा सांगा बरं तुम्ही एक सांगा, एक प्रश्न तुम्हाला टाकतो मी बोलतोय ना आता असं,
कधी. एक मिनिट, चुकी असल्यावर पण हे विनाकारणच मला असे भडकून देतात. हे बघा आता पण मला असे बोलल्यापासून टोकतात, म्हणून मला राग येतो.
तुम्ही एक सांगा मला, माझा एक प्रश्न काय आहे की एकदम व्यवस्थित चालू असल्या बाई कशाला फुगून बसती? फुगून बसली तर बसली अशी. आत्ता मगाशी जातोच किस्सा होता, आत्ता मगाशी पण जातो मी माझ्या आता एवढा भारी ड्रेस घातला भूमी, मी म्हणलो की चांगली दिसते तू, एकदम सुंदर.
नाही बघितलं त्यांनी मला हा ड्रेस, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितला हा ड्रेस त्यांनीच आणलेला आहे मला, पण त्यांनी माझं थोडं सुद्धा कौतुक केलं नाही का तू छान दिसते.
या असंच आहे ना, असंच आहे ना.
ओके ओके,
नवऱ्याने किती कौतुक केलं तरी बायकोला कमीच आहे.
पुढचा प्रश्न आहे कोमल भावर यांचा, ताई तुमचं एज किती आहे? माझं 21 रनिंग, म्हणजे 21 रनिंग आहे. ओके बरोबर आहे.
37.
मयू यांचा प्रश्न आहे पुढचा, तुमचे खरंच भांडण झाले होते की फक्त व्ह्यूज साठी केलं?
भावा आता सांगितलं ना
व्ह्यूज साठी करायचं असतं तर हे आम्ही परत काय म्हणतात ना,
भावा, यूज साठी केला असता आम्ही, एकत्र आलो असतं बरोबर.
एकत्र आलेलं दाखवलं नसतं.
काय यार
भूमी प्रेग्नेंट आहे असं वाटतंय तिचा चेहऱ्यावरून, खरं असेल तर सांगा दादा. आता खरं खोटं आम्हाला काहीच सांगायचं नाही, असं काहीच नाहीये, मला एवढंच सांगायचं.
खोटं बोलून काय करायचं सांगा बरं तुम्ही, जे आहे ते आहे सांगणार ना.
हा,
हा
साक्षी जाधव यांचा प्रश्न आहे, गुड न्यूज कधी देणार? लवकरच लवकर.
लवकरच लवकरच नाव घे का, सर्वांचे नाव घ्यायचं.
मयुरी मयुरी आहे, घेते ना मी सगळ्यांचं नाव.
हा
मयुरी आहिरे यांचं नाव आहे. माझं निकी घ्या हे व्हिडिओमध्ये, लॉट्स ऑफ लव्ह. हाय निकिताई, आणि तुम्हाला पण lots of love.
हाय निकिताई, Happy birthday तुम्हाला. पुढच्या वेळेस जाऊ येईल तेव्हा तुमचा.
<laughs> परत निकिताईंचाच प्रश्न आहे, भूमिताई आणि ऋतुताई तुम्ही फेसला काही यूज करता त्याचा एक व्हिडिओ टाका.
मी सांगतो
नाही, आम्ही काहीच नाही.
भूमिताई आणि ऋतुताई सकाळी आंघोळ केल्यानंतर फेसला पावडर पण नाही लावत, काहीच नाही लावत. फक्त केस बिस एकदम विचारतात, आवरतात, खाली येतात, काम त्यांचं त्यांचं करतात.
पावडर तर कधीच लावू नये कोणी.
पावडर पण नाही लावत. हां, मला विचारलं तर मी सांगत, मला असा प्रश्न आला तर मी सगळं सांगितलं असतं मी फेसला काय काय लावतो, पण नाही सांगणार मी आता, सॉरी.
हा, पुढचा त्यांचा प्रश्न आहे, भूमिताई तू जेवण बनवताना एक व्लॉग नक्की टाक तुझा. हो नक्की नक्की टाकणार मी.
नक्की भाजीत कडे असली की लगेच सांगतो मी.
तुम्हाला एकत्र बघून खूप खूप छान वाटलं. Lots of love Wakchaure family.
Thank you so much.
Thank you thank you. Naveen prank घेऊन या. नक्की नक्की घेऊन येऊ.
नक्कीच त्यांचं नाव नाही घेतलं भूमी बघ, त्यांचेच आहे का?
त्यांचंच आहे, निकिताईंचाच प्रश्न आहे.
निकिता लय प्रश्न केले तुम्ही.
भूमिताई, नेहागिरी यांचा प्रश्न आहे, भूमी तू आणि संदीप बेबी प्लॅन कधी करताय आणि असे सगळे एकत्र राहा, खूप छान दिसता एकत्र. हो नक्कीच आम्ही एकत्रच राहणार आहे.
Thank you so much.
चैत्राली बडवे यांचा आहे, संदीप ब्रो आणि भूमी आता कधीच फॅमिली अँड आई पासून कधीच वेगळे होऊ नका.
आई
तिघ ब्रदर आणि आई एकत्र राहा. आम्हाला खूप आनंद झाला तुम्ही सर्वजण एकत्र आला आणि हॅपी फॅमिली झाली. ही स्वामी समर्थांचरणी प्रार्थना, परत असं कधीच होऊ नये. Love you all of you family members. आईची काळजी घेत जा ब्रो अँड भूमी, त्या कष्टातून वर आल्या आहेत. माझा क्वेश्चन नक्की घे भूमी. हो नक्की चैत्राली ताई, धन्यवाद.
ताई खूप खूप मनापासून धन्यवाद.
हो धन्यवादच म्हणायचं होतं खूप.
धन्यवाद नाही का, धन्यवाद म्हणतात त्याला भूमी. बघा तिला वाचता येत नाही, अशी करते.
आणि आईची काळजी आम्ही नक्कीच घेऊ आणि परत कधीच आम्ही तुटणार नाही याची गॅरंटी देतो आम्ही तुम्हाला.
सॉरी, परत भांडण नाही करणार आम्ही. कुठे?
It's Appu Sonawane. Baby plan कधी करताय ताई अँड जिजू? We are most excited for your family complete अशी स्टोरी बघायला. <laughs> नक्की नक्की लवकरच.
नक्की
तुमची एकत्र फॅमिली खूप मस्त आहे, असेच एकत्र राहा. फनी व्हिडिओ, प्रँक व्हिडिओ बनवा प्लीज, आम्हाला बघायला खूप मस्त वाटतं. नक्की.
धन्यवाद, नक्कीच असं बनवणार आहे.
गुड न्यूज काय आहे? गुड न्यूज काहीच नाहीये सध्या, नक्की आल्यावर सांगूच. भूमिताई आणि ऋतुताई तुम्ही स्किन आणि हेअर केअर रुटीनचा व्हिडिओ टाका. Lots of love.
हा भूमी जे केस आहे ना, म्हणजे 2-2 3-3 दिवस ती धुवत नाही. <laughs> असं काय
पहिली गोष्ट म्हणजे हा मी खरं आहे, हे आठवड्यातनं फक्त 2 वेळाच केस धुवायचे.
हे खरं आहे का?
हो, लांब केसाच्या मुली रोज केस धुत नाहीत, आठवड्यातून 2 वेळा केस धुवायचे असतात.
आईला मला आज कळालं.
परत पूर्ण प्रणिता उडगे यांचा प्रश्न आहे.
खरंय.
उडगे एक, अहो कस मी खरंच काही रुटीन करत नाही, स्किन रुटीन ताई पण काहीच नाही करत, फक्त सकाळी उठतो आणि थंडी चालू आहे म्हणून आम्ही मॉइश्चरायझर लावतोय.
अजून काहीतरी सांग ना, तुझ्यासारखे केस त्यांचे पण होते ना.
थंडी नसल्यावर आम्ही पावडर सुद्धा लावत नाही, फक्त साबणाने तोंड धुतो. सकाळी आम्ही संध्याकाळ दोन टाइम तोंड धुतो आणि केसांना पण फक्त तेल लावतो. तेल लावून ठेवायचं. आम्ही मागच्या एकदा लाईव्ह मध्ये पण सांगितले का सासूबाईंचं ऐकत जा, ज्यांचं लग्न झाले त्यांनी तुमच्या सासूबाईंचं ऐकत जा आणि तेल लावा, ज्यांचं लग्न झालेलं नाही त्यांनी आईचं ऐकून तेल लावा आणि केस स्ट्रॉंग बनवा.
ज्यांचे दोन्ही पण झाले त्यांनी स्वतःच ऐका, संपला विषय.
<laughs> नाही नाही, तेल लावा एवढंच म्हणायचंय मला.
कमेंट कमेंट बघा की कमेंटच्या बाहेर गेले ते पटापट वाच.
अयो गेल्या कमेंट्स, एकच मिनिट. हा
89 कमेंट आहे म्हणजे 89.
ऐक ना दीदी, तुम्ही बेबी प्लॅनिंग कधी करताय? खूप वाट बघते मी. आणि प्लीज तुझ्या तोंडून माझं नाव ऐकायचं आहे. मी डेली तुमचे ब्लॉग बघत असते, मी बिग फॅन आहे. मी तुम्हाला इन्स्टाला SMS पण केलाय पण तू बघतच नाही. मला तुझ्या जवळ बोलायचं आहे आणि तुमची जोडी पण खूप छान आहे. प्रणिता उडगे असं ताईंचं नाव आहे. इन्स्टाला मेसेज केलाय, आता मी सर्च करून नक्की रिप्लाय देणार.
नक्कीच येणार. आणि दुसरी गोष्ट काय झालं माहिती आहे मित्रांनो, एक सांगायचंय, भूमी मेसेज सीन करत नाही इंस्टाला.
बघितलं नसेल.
मला पण इंस्टाला भरपूर असे मेसेज आले, भूमी सीन करत नाही. तर पहिली गोष्ट, तिच्या मोबाईलला भरपूर मेसेज पेंडिंगला आहे, ती एक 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 करून देत असती. पण आता सध्या ते ताईंची कमेंट आली त्याच्यामुळे मी तुम्हाला हे बोललो. ओके, घे पुढचं.
हो. शुभ मर्जे, तिघे भाऊ कायम एकत्र राहा. हो नक्की.
Thank you so much. एकत्रच
Preeti Katalkar, तुमचे सगळे व्हिडिओ खूप मस्त असतात, मी रोज बघते. ती ऋतू वहिनी तुला खूप काय बोलली तरी तुम्ही तिच्या बरोबर आणि दादा बरोबर कसं काय बोलता, खूप काय काय बोलली ती तुम्हाला.
मी तुम्हाला सांगितलं ना, फॅमिली असल्यावर अशा काही गोष्टी झाल्या आणि परत काय नाही वाटत हो.
आणि मेन म्हणजे
आता बघा, जे झालं ते झालं,
त्या बोलल्या असतील तरी आम्ही पण त्याला प्रत्युत्तर दिले. आणि आता काहीही बोलू एकमेकांना हे आम्हाला आठवायचंच नाहीये. त्यांनी मला शिव्या जरी दिल्या असत्या तरी मला ते आठवायचं नाहीये, कारण मला आता एकत्र राहायचंय. त्यांनी माझं, मी पण त्यांना खूप काय काय बोललेले, त्यांनी जर माझं सगळं विसरलं असेल तर मी त्यांचं का डोक्यात ठेवायचं? मी पण त्यांचं सगळं बोलणं विसरलेले.
झालं ते झालं, झालं गेलं ते विसरून जायचं बस. घे पुढं.
आणि परत आम्ही एकत्र झालो. स्नेहा कवळे यांचं आहे. हाय दादा वहिनी, कशा आहात तुम्ही? सो क्यूट जोडी आहे तुमची, फॅमिली खूप छान मस्त आहे. मी तुमच्या सगळे ब्लॉग्स बघते, खूप छान वाटतं, असं सोबत राहा. आणि दादा तुम्ही दरवेळी कुठे राहायचं? मी धारावीला कुठे राहायचे? मी धारावीमध्ये राहते.
आम्ही धारावीमध्ये
दादा वहिनी माझं एकदा ब्लॉग मध्ये नाव घ्या. स्नेहा कवळे ताई.
ताई, आम्ही 14 वर्ष अगोदर आम्ही धारावीत राहायचो. धारावीत शिवशक्ती नगर गणेश विद्या मंदिर शाळा माहिती आहे तुम्हाला?
त्याच्या अपोजिट साईडला राहायचो, लातूर गल्लीपाशी. ओके, घे पुढचा प्रश्न.
पूर्वा माळी यांचा प्रश्न आहे, नवीन घर कधी आणि बेबी प्लॅन कधी करणार आहात तुम्ही?
तर प्रश्न एकदम भारी आहे पूर्वाताईंचा. नवीन घर ह्या वर्षात काही करून करायचंय, प्रयत्न करणार आहे आम्ही पूर्णपणे. तिघं भाऊ पण पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. लवकरच बघायला भेटेल तुम्हाला. आणि बेबी प्लॅन लवकरच, दोन्ही सेमच.
खुशी यांचा प्रश्न आहे, दादा तुम्ही पाचोरा कधी येणार? तुम्ही काय काम करता आणि तुम्ही वेगळे घर बांधणार आहात की एकत्र?
बघा, आता राहिला प्रश्न काय वेगळं घर बांधणार आहे का नाही. आम्ही वेगळं घर नाही बांधणार आहे, आम्ही एकत्रच घर बांधणार आहे असंच. ओके.
आणि पाचोरा हे कुठे माहित नाही, पण आलो तर नक्की स्टोरी टाकू.
आणि हे पाचोरा हे गाव माहीत नाही, पण फिरलो तर भूमीला मी संगच आम्ही सायकलीवर फिरणार आहे आणि नक्कीच फिरणार. ओके.
आणि दादा तुम्ही काय काम करता?
मी काय काम करतो तर मी नाही, हिच्या कोण नाही लागत, मी हिच्या नादी लागली, भांडणं करते माझ्यासोबत.
मला वैताग देण्याचं.
माझी डिप्लोमा ॲग्री कंप्लीट झालेली आहे. मी मार्केटिंगचं काम करतो, खतं औषधं जे असतात ना त्याचं काम करत असतो. ओके,
हो, आज कळले आहे हे सगळ्यांना, आतापर्यंत कळलं नव्हतं.
आज सगळ्यांना कळलंय, आतापर्यंत कोणालाच नव्हतं कळलं. मागच्या ब्लॉगमध्ये पण मी सांगितलं होतं, पण या ब्लॉगमध्ये पण सांगतोय.
पुढचा प्रश्न आहे अश्विनी डांगे यांचा, भूमी तू हेअर्सला काय लावते प्लीज सांग, तुझे हेअर्स खूप छान आहेत, प्लीज सजेस्ट. आत्ताच सांगितलं मी, काहीच नाही, फक्त तेल लावते आणि आठवड्यातून 2 वेळा केस धुवायचे आणि तेल जास्त वेळ लावून ठेवायचं, बाकी काहीच नाही. रामेश्वर आणि काही लावायचं नाही कॉस्मेटिक हेअरला कधीच.
नाहीतर गळून जातात केस. मी पण एकदा स्ट्रेटनिंग केली होती, माझे एवढेच केस होते, मी असे धरले तरी उपटून यायचे.
हो.
लय अवघड केस आहे.
पुढचा प्रश्न आहे रामेश्वर टाके पाटील यांचा, लव्ह you Sandeep भाऊ अँड भूमी वहिनी, stay happy, thank you so much. Mona Salve, hi ताई दादा कसे आहात? मी पण संगमनेरचीच आहे. मला तुम्हाला भेटायचं आहे, आपण लवकरच भेटू. तुमचे व्लॉग खूप भारी असतात, मी सगळे व्लॉग बघते. तुमची फॅमिली खरंच खूप भारी आहे, असेच आयुष्यभर सोबत राहा. भूमिताई आणि ऋतुताई तुम्ही सोबतच बेबी प्लॅन करा. भूमिताई तू स्कूटी चालवत जा ना, आवडेल तुला स्कूटी चालवताना बघायला. भूमिताई तुझे रील्स खूप भारी असतात, <clears throat> expressions खूप कमाल असतात, खूप भारी आहेस तू भूमिताई. अँड दादा पण खूप भारी आहे, कॉमेडी एकदम. Thank you so much मोनाताई, खरंच thank you.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
खूप मोठी कमेंट्स होती
आज तुम्हाला एक सांगतो माहिती आहे का, आज तुम्ही आमचे व्हिडिओ बघतात म्हणून आम्ही इथपर्यंत रे, नाही तर आम्ही इथपर्यंत नसतोच.
आणि
आता पण आम्ही जे करत असतो ते मागचे जे मागं करत असतो तेच करत असतो.
खरंच खरंच खूप
काहीच नव्हतं आमच्याकडं, म्हणजे काहीच नव्हतं आमच्याकडं, जे आहे ते सगळं तुमच्यामुळे. बस.
बरोबर आहे, खरंच आहे. असेच प्रेम देत राहा.
ज्ञानेश्वर पाटील यांचा प्रश्न आहे, संदीप भाऊ तुमचे वडील कुठे आहे? व्हिडिओमध्ये दिसत नाही. आधी
तर एक सांगतो तुम्हाला मित्रांनो, आमचे वडील गेल्या 14 वर्षापासून आमच्यासोबत नाही राहत. आमचे वडील आहे आम्हाला, पण काही विशेष सगळं काही गेलं आहे, त्याच्यामुळे आमचे वडील आमच्यासोबत नाही राहत. आम्हाला जे काही आहे ते आमच्या आईने सांभाळलेलं आहे.
हो, लहानपणापासून आईनेच मोठं केलंय.
इथपर्यंत आम्ही आईनेच मोठे केले आम्हाला इथपर्यंत. पण त्याच्या पुढचं काही बोलायचं नाही बस.
एवढंच सांगायचंय का हे असं आत्ता सांगितलं, परत एकदा मागच्या व्हिडिओत पण सांगितलं होतं का
मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, पण आता म्हणजे त्या गोष्टी आठवल्यानंतर स्वतः रडायला येतं.
आमची आहे ना आत्ता सध्या आम्ही 4 आणि आम्ही 6 जणांची फॅमिली आहे. जेव्हा भाऊजींचं प्रश्न आहे की आदित्यचं लग्न केव्हा आहे संदीप भाऊ, जेव्हा भाऊजींची ते लग्न अजून काही ठरलेलं नाही, जेव्हा होईल तेव्हा आमची 7 जणांची फॅमिली असेल. 7 जणांच्या नंतर आमची जी मुलं होतील ती ऍड होतील, बाकी कोणीच आमच्यात एक्स्ट्रा नाही.
बस आम्ही 7 जण, आमचं घर आणि आमची एक 7 सीटर गाडी, बस,
आणि हा आमच्या मम्मीच आमच्या घरातलं सर्वात मोठं नेतृत्व आहे.
बाकी काहीच नाही. <laughs> हमारा वही सपना है, एक गोल.
पुढचा प्रश्न आहे नागमाता तांबोळी यांचा, बेबी प्लॅनिंगचं काय झालं? त्या दिवशी लाईव्ह मध्ये ऋतुताई बोलले तुम्हाला क्वेश्चन आन्सरचं ब्लॉग मध्ये सांगेन, प्लीज सांगा.
सांगितलं ना आता. ताईंचं नाव घे.
घेतलं ना नागमाता तांबोळी.
त्यामुळे ताई
तुम्ही दोघे एकमेकांना खूप समजून घेता हो.
<laughs> नाही, अजिबात नाही.
वर्षा मोहिते ताई, हे तुम्हाला असं वाटतं, ऍक्च्युली तुम्हाला खरं सांगू आम्ही समजून घेतो, पण एक
मी जे झेलतोय ना ते तेवढेच ती पण झेलती, <laughs> एवढंच आहे.
नाही हा असं असतं, असं समजून घेतो का भांडण झाले ते इतके होतात इतके होतात का पर टोकाला. आणि जर प्रेम केलं
8-8 दिवस आम्ही सुद्धा बोलत नाही.
आणि 8-8 दिवस आम्ही प्रेमाने म्हणजे इतकं गोड राहतो, इतकं गोड राहतो का विचारूच नका. असं प्रत्येकांमध्ये असतं, असं काही नाही.
आम्ही फक्त भांडणामध्ये फक्त आम्ही तोंडानेच बोलतो, आम्ही मारत बिरत नाही.
भांडण होत नाही ते संसार नाही. मारामाऱ्या नाही करत.
मारामारी केल्या असते तर भूमी कधीच गेली असती घरी.
पुढचा प्रश्न आहे गणेश भोसले यांचा, भूमिका आणि ऋतुताई लवकर गुड न्यूज द्या. मी अर्चना भोसले <clears throat> Solapur.
हो अर्चना ताई नक्कीच. पुढं
नक्की लवकर गुड न्यूज देऊ.
नाही, आता तेच प्रश्न डबल डबल झाले, फक्त नाव घे.
हा भारती पण पाटील, भूमिती तू प्रेग्नेंट आहे का? नाही नाही, अजिबात नाही. नंदिनी भाग्यवंत, दादा ताई तुमचं लव्ह मॅरेज आहे ना, तर ताईचं लग्न आधीची कास्ट काय होती?
भारी प्रश्न आहे हा, लय भारी प्रश्न आहे.
भरपूर जणांना माहित नव्हतं कुणाचं आहे नंदिनी भाग्यवंत. या आत्ता हिंदू चांभार आहे मी, आधी लग्नाआधी हिंदू मराठा होते.
ओके,
प्राजक्ता चव्हाण यांचा प्रश्न आहे, संदीप दादा काय जॉब करतो?
मी सांगितलं पहिलेच,
पायल पाटील, तुमची भांडणं नक्की खरी होती का प्रँक होता? ओके, हे पण सांगितलंय, परत परत सांगण्यात काहीच अर्थ नाही.
हे पण सांगितलं. एक सुंदर असा माणूस आहे, त्याचं नाव काय आहे? दत्तात्रय.
दत्तप्रकाश, थांबा, दत्तप्रकाश गोवेकर.
मग तो काय म्हणतोय भाऊ YZ, त्याचा अर्थ मला पण कळतोय, त्याला नक्कीच कळेल. त्याचा फोटो आहे कोणत्या ह्याच्यामध्ये मी टाकला नाही, पण ह्या त्याच्या ह्याच्यामध्ये मी त्याचा फोटो टाकणार आहे, त्याला बघून घ्या एकदम व्यवस्थित. आणि ही व्हिडिओ मला किती झालं ना, मी याचा फोटो टाकणार नक्की. तो म्हणतो की YZ सारखे व्हिडिओ काढू नका. तर बाबा तू नको बघू, बाकीचे सर्वजण बघतात, त्यांना नाही वाटलं की YZ सारखं, तुला वाटू राहिलं ना.
बघू नाही वाटत तर बघू नका,
तुझा फोटो टाकतो मी आणि नक्की याच्यानंतर मला तू इंस्टाला मेसेज करून तुला रिप्लाय देतो, वाटलं तुला मी भेटायला येतो. कारण की काही नसताना पण अशी वाईट कमेंट नको करू ना बाबा. जर पाच पुढचं कसं डोकं खराब होऊन जातं मग.
जाऊ द्या, ते विसरून जा, असे येडे लोक असतात.
आता मी तुझ्या घरी येऊन तुला असं म्हणलं काय रे YZ सारखा राहतो तू, तुला वाईट वाटणार ना. तुझी कमेंट मी बळच वाचली.
पुढचा प्रश्न घेऊ, चला जाऊ द्या, अशा लोकांकडे लक्ष नको द्यायला. हर्षदा यांचा पुढचा प्रश्न आहे, भूमी वहिनी आता लवकर गुड न्यूज आहे. हो नक्की. शरू यांचा, पुष्पा 2 मध्ये एक सीन शूट करा ना, एक सीन शूट करा भूमीसोबत मातांवाला. विठ्ठल पंढरकर म्हणून आहेत युट्यूबर, त्यांनी केलाय, खूप छान आहे तो सीन, तो व्हिडिओ बनवा ना. हो नक्की ट्राय करू.
विठ्ठल दादांना ओळखतो आम्ही, माहितीये का?
हो विठ्ठल दादा, ताई पण सांग.
आणि तो सीन नक्की ट्राय करन. थोडं थांबले आम्हाला थोडी ऍक्शन नाही येत ना त्याच्यामुळं.
श्रावणी तांबोरे, मम्मी खूप सुंदर आहेत.
मग मम्मी खतरनाक आहे.
भूमी प्रेग्नेंट आहे का? नाही नाही नाही. राजू शिंदे, तुम्ही तिघे ब्रदर काही काम नाही करत का? आता सांगितलं काय काम करतो.
नाही, आम्ही तिघाच्या तिघं काम करतो. आदित्य फर्निचरच्या दुकानात काम करतो, विनू भाऊ मी सोबत काम करतो, बस.
एक तगडावाला प्रँक करा घरच्यांवर. अमिषा वरसोळकर, हो नक्की नक्की.
करायचं आहे पण सगळे एक टायमिंगला घरातच नसतात, असा प्रॉब्लेम आहे.
परत संदीप तू काय, समृद्धी मखरे, संदीप तू काय जॉब करतो?
सांगितलं मी मार्केटिंग मध्ये
आणि भूमी जरा बारीक हो, छान दिसशील, लॉट्स ऑफ लव्ह. हो नक्की नक्की बारीक होईल. मी खरं सांगते, मी बारीक व्हायचं झालं ना का मला बोलतात ना, नाही तसं असं काहीच नाहीये.
वडापाव खाऊशी वाटतं तिला. हो तेवढा वडापाव आणा ना.
मला अजूनपर्यंत तुम्हाला सांगते, मी सगळ्यांना म्हटले होते, मला अजूनपर्यंत सगळे बोलले बारीक हो बारीक हो बारीक हो, पण मला अजून मम्मी नाही बोलल्या का बारीक हो. आणि तुम्हाला याच्या आधी पण माहिती, जेव्हा मला मम्मी म्हणते तेव्हा मी चिकन मटन खाणार, जेव्हा मला मम्मी म्हणते तेव्हाच मी बारीक होणार. विषय संपला. पूजा शिंदे, तू प्रेग्नेंट आहे का भू?
बारीक झालं तुझी मम्मी बारीक दिसणार आहे.
अगं बाया,
पूजा शिंदेची कमेंट आहे, तू प्रेग्नेंट आहे का भूमी? कारण मी जो इन्स्टाला व्हिडिओ पाहिला आहे त्यावरून तर असं वाटतं आहे तू प्रेग्नेंट आहे. नाही, मी प्रेग्नेंट नाही, माझं पोट चरबी वाढली पोटाची, म्हणून तुम्हाला असं वाटतं.
काय खरं बोलली.
झोया, खरं सांगण्यात मी अजिबात लाजत नाही, माझ्या खरंच पोटाची चरबी वाढली म्हणून. आणि ती काही नुसती खाण्यानेच वाढते असं काहीच नाहीये. मला भेटायचं आहे, मी रोज तुमचे व्लॉग बघते, मला खूप आवडतात बघायला, तुमच्या पूर्ण फॅमिलीचे बिग फॅन आहे मी. Thank you so much.
मित्रांनो, ज्यांना कोणाला भेटायचं असेल इंस्टाग्रामला मेसेज करा. 2 दिवसा अगोदर, तिसऱ्या दिवशी आम्ही तुम्हाला नक्की भेटू. जिथं आहे तुम्ही तिथं संगमनेरला आल्यानंतर आम्ही तुम्हाला घ्यायला येऊ नक्की.
प्रियंका कडगे, संदीप दादा आणि भूमी खूप क्यूट कपल आहे आणि भूमी खूप छान डान्स करते. Thank you so much. अरे बस विषय काय.
अरे
गायत्री चव्हाण, भूमी आणि ऋतू दोघी सख्या बहिणी आहे का?
भूमी आणि ऋतू वहिनी ह्या दोघी सख्या बहिणी नाहीये, भरपूर वेळा सांगितलं. ओके,
दीपल पाटील, दादा हॉरर व्हिडिओ प्रँक करा ना प्लीज. आता मला तुम्हाला सांगितलं लवकरच हॉरर व्हिडिओ प्रँक येणार आहे एका नवीन मेंबरवर. भारती सानप, दादा माझं चॅनलचं नावचे ना प्लीज.
काय
भारती सानप.
भारती सानप या ताईंचं युट्यूब चॅनल आहे, त्यांचे व्हिडिओ वगैरे बघा नक्की, त्यांना जाऊन सबस्क्राईब करा. ओके, तुम्ही जसं आम्हाला सपोर्ट देता ना, सर्वांचे व्हिडिओ वगैरे बघतच असाल, जे आवडतात तुमच्या मनापासून त्यांना सपोर्ट नक्कीच करा.
हो, सगळ्यांना सपोर्ट करा. काजल ढेंगळे, चॅलेंज वाले व्हिडिओ खूप छान, नाही चॅलेंज वाले व्हिडिओची खूप वाट बघते मी, पिझ्झा चॅलेंज करा.
किती राहिलं कमेंट?
हो हो.
नाही खायचा आता पिझ्झा, हे डेऱ्या झाल्या आमच्या डायरेक्ट. नका दुसरं पिझ्झा, दुसरं काहीतरी द्या. तुम्ही कांदा 1 किलो खा, तुम्ही 2 किलो टमाटे खा, असं काहीतरी चॅलेंज द्या ना. भूमी म्हणजे भूमीला खाऊ घालतो.
संपले तर संपत आले तर पुढ.
संपत आली, लवकर लवकर घे.
मला ऋतू दीदी खूप आवडते आणि तुमची फॅमिली पण. हो खरंच खूप thank you ऋतू दीदींकडून पण.
धन्यवाद ताई.
तनुजा तावरे ताई यांचं नाव आहे. प्रतीक्षा शकुंतला, तुम्ही बेबी प्लॅन कधी करणार? आताच सांगितलं.
ताई सांगितलं
पल्लवी भागवत, भूमी कितवी शिकली आणि संदीप भाऊ तू जॉब करतोस का? तुमची जोडी खूप छान आहे.
मी जॉब करतो. भूमी किती शिकली? भूमी 8वी पास आहे. किती, 8वी का 12वी का?
दुसरी पास आहे मी.
हा, भूमी 12वी पास आहे. मी जॉब करतो.
हा ओम. आणि काय तुम्ही खोटे भांडण केलेत फॅमिली सोबत, खरं आहे का? नाही, असं काहीच नाही.
तुम्हाला सांगितलंय आम्ही मगाशीच राव.
बेबी प्लॅन कधी करता तुम्ही? लवकर करा आणि प्रँक व्हिडिओ बनवा. हो नक्की नक्की बनवू, प्रँक व्हिडिओ सुद्धा बनवू आम्ही नक्कीच. आणि खूप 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 धन्यवाद.
प्रँक व्हिडिओ कधी कधी पण होत असतो तो, Direct bomb fast.
बस संपलेली आहे.
संपली. तर मित्रांनो, ह्या वेळेस पूर्ण कमेंट वाचल्या. ज्या डबल होत्या त्या तीनदा वाचल्या आणि ज्या तीनदा होत्या त्या चार वेळेस वाचल्या, आरामशीर वाचल्या.
आणि सगळ्या कमेंट्स झालेल्या आहेत.
सगळ्या कमेंट झालेल्या आहे एकदम व्यवस्थित आणि एकदम भारी कमेंट होत्या सगळ्यांच्या. आणि तुम्ही एक सांगा, भूमीला ड्रेस कसा वाटला? मी कौतुक करून थकलेलो आहे मित्रांनो, तुम्ही पण थोडं कौतुक करा, म्हणजे आमच्यात भांडणं होणार नाही.
नाही, असं काही नाही, असं काहीच नाही माझं, मी बघून घेईल.
बस.
चला ठीक आहे, मी काही बोलत नाही जास्त. घाबरले, घाबरतात मला खूप हे.
तुला घाबरत नाही, नको आमच्यात वाद व्हायला म्हणून मी शांत बसतो.
बरं, सगळ्यांची आम्ही नावं घेतलेली आहेत. जर कुणाचं नाव राहिलं असेल
ज्याचं कोणाचं राहिला असेल, लवकरात लवकर न्यू Q&A video येणार आहे, त्यांनी नक्कीच बघा. आणि मित्रांनो, हा Q&A video कसा वाटला कसा नाही आम्हाला एकदा सांगा तुम्ही, आणि असंच आम्हाला सपोर्ट करा.
आणि असंच आम्हाला सपोर्ट करा, खूप खूप प्रेम द्या.
तुमचा सपोर्टच आम्हाला मोटिवेशनल करतो, बस, बाकी काहीच नाही.
हो नक्कीच. आणि
इंस्टाला पण व्हिडिओ बघा. आणि वाईट एक दोन जण भावा कमेंट नको करू, तुझा फोटो टाकणार आहे मी, कारण की बाकीच्यांना पण कळू दे की असं नाही बोललं पाहिजे. कारण की आम्ही एवढ्या मेहनतीने व्हिडिओ काढतो आणि तुम्ही डायरेक्ट ते वायजे सारखे व्हिडिओ काढणं बंद करा. बाबा असं नसतं, तुला नाही आवडत नको बघू, पण वाईट कमेंट नको करू. बस एवढंच सांगायचं आहे मित्रांनो. कुणीही राग मानून घेऊ नका ज्याचे कमेंट नसून आले, कारण की हा व्हिडिओ सुटणार आहे. तर चला, बाय बाय.
बाय.